नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी व महत्त्वाची न्यूज समोर येते. शरद पवारांचा गडी पाडणारच, DCM Ajit Pawar यांची भीमगर्जना, खासदार अमोल कोल्हे विरोधातील उमेदवार निवडून आणण्याचा निर्धार. सविस्तर जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आमची अशीच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोमवारी पुन्हा एकदा शरद पवार यांच्यावर निशाणा साधत त्यांच्या गटाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा आगामी लोकसभा निवडणुकीत पराभव करून दाखवणार असल्याची भीमगर्जना केली. ज्यांची माझ्यासोबत राहून कामं करण्याची इच्छा आहे त्यांनी माझ्यासोबत यावे, उगीच दोन्ही बाजूला राहू नये, असा इशाराही त्यांनी राष्ट्रवादीचे तळ्यात मळ्यात करणाऱ्या नेत्यांना दिला. अजित पवार यांनी सोमवारी सकाळी पत्रकारांशी संवाद साधला. त्यात त्यांनी आगामी लोकसभा निवडणुकीत शरद पवार गटाचे शिरूरचे खासदार अमोल कोल्हे यांचा पराभव करण्याचा संकल्प व्यक्त केला आहे. एका खासदाराने आपल्या मतदारसंघात लक्ष दिले असते तर खूप बरे झाले असते. या खासदाराने 1.5 वर्षापूर्वी मला भेटून राजीनामा देण्याची तयारी दर्शवली होती. मी एक कलावंत आहे. राजकारणामुळे माझ्या सिनेमावर परिणाम होत आहे. मी काढलेला शिवरायांवरील चित्रपटही चालला नाही. यामुळे एकंदरीत माझ्या प्रपंचावर व आर्थिक गोष्टींवर परिणाम होतोय, असं त्यांनी आम्हाला सांगितलं होतं, असं अजित पवार यांनी म्हटलं. मित्रांनो, तुम्हाला यावर काय वाटतं? तुमचं मत, अभिप्राय, प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.